मुंबई येथे काल मंत्रालयात सांगली महानगरपालिका क्षेत्रातील झोपडपट्टी आणि गुंठेवारी संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्य सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीत झाली. या बैठकीत सांगली महापालिका क्षेत्रातील दोन हजार अकरापर्यंतच्या सर्व झोपडपट्ट्यांचे रेखांकन लेआउट खाजगी एजन्सीमार्फत पूर्ण करून त्यानंतर संबंधित नागरिकांना मालकी हक्काचे उतारे सिटी सर्वे सात बारा तीन महिन्याच्या आत वितरित करण्याचे आदेश देण्यात आले. मालकी हक्क उतारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एका विशेष कार्यक्रमात वाटप करण्यात येणार आहेत. जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांनी या प्रक्रियेला प्राधान्य देत कार्यवाही तातडीने पूर्ण करावी असे निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली आहे. तसेच गुंठेवारी कायदा अधिनियम दोन हजार एक अंतर्गत अनेक नागरिकांनी खाजगी मालकाकडून जागा खरेदी करून नोटरी करारपत्र व कब्जेपट्टीच्या आधारे मनपाकडून गुंठेवारी प्रमाणपत्र, घरपट्टी व पाणी बिल आपल्या नावावर करून घेतले आहे. मात्र सातबारा उतार्यावर त्यांची नोंद नसल्यामुळे त्यांना सरकारी गृहसुविधा योजनांचा लाभ मिळत नाही. यावर उपाय म्हणून शासन लवकरच नवीन एस ओ पी जाहीर करणार असून नोटरी करारपत्राच्या आधारे सातबारा उतारावर नाव कसे लावता येईल यासाठी धोरण निश्चित करण्यात येणार आहे. या बैठकीस महसूल विभागाचे सचिव विकास खारगे, सहसचिव अजित देशमुख, उपसचिव संजय धारूरकर तसेच झोपडपट्टी पुनर्वसन व गुंठेवारी समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते, अशी माहिती आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. सांगलीमध्ये गाडगीळ हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी आमदार दिनकरतात्या पाटील, माजी नगरसेविका स्नेहलताई सचिनदादा सावंत, सुजित काटे, सूरज पवार उपस्थित होते. दरम्यान या निर्णयानंतर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या ऑफिससमोर नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना पुष्पहार घालून आणि पेढे चारून आनंद व्यक्त केला.
माननीय मंत्री महसूल चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या दालनामध्ये झोपडपट्टी आणि गुंठेवारी या संदर्भातली बैठक झाली. त्या बैठकीला ए सी एस नवीन जे नियुक्त झालेले आहेत महसूलला, ते खारगे साहेब पण उपस्थित होते. कालच त्यांनी चार्ज घेतला, तेही त्या बैठकीला उपस्थित होते. तसेच महापालिका क्षेत्रातून आपल्या आपल्या महापालिकेचे माजी नगरसेवक हनुमंत पवार, तसेच आमचे सुजित काटे, रवी सदामते असे सर्वजण उपस्थित होते. हा विषय आपण प्रखर प्रकर्षाने त्यांच्यासमोर मांडला. त्यांनी गुंठेवारीमध्ये एक चांगला निर्णय घेतलेला आहे की जी गुंठेवारी आहे त्याचं करण्यामध्ये महसूलकडनं एक एस ओ पी तयार केली जाणार आहे. त्या एस ओ पीच्या अनुसार महापालिकेने तो प्रस्ताव तयार करून तो खात्याला पाठवायचा आहे. तसेच जे आपल्या झोपडपट्ट्या एकोणीस दोन हजार अकराच्या आधीच्या आहेत त्या झोपडपट्ट्याचं नियमितीकरण करण सरकारनं करणार आहे आणि ते तीन महिन्याच्या आत जिल्हाधिकारी आणि आयुक्तांनी हे काम पूर्ण करायचं आहे. तिथं मोजणी करायला लागणार आहे.
तिथं मोजणी एका प्रायव्हेट एजन्सीला काही पॅनल एम्पॅनल केलेले आहे सरकार, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं, त्याची एजन्सी घेऊन त्यांच्याकडनं तो सर्वे आणि मोजणी करून घ्यायची आहे, कारण आणि त्याचे लागणारे पैसे डी पी सीतनं त्यांनी द्यायचे आहेत असे अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. या पुढच्या तीन महिन्यामध्ये हा झोपडपट्टी मालकीचा विषय संपेल आणि ज्यांची घरं पाचशे फुटापर्यंत त्यांना एकही पैसा लागणार नाही फी, आणि ज्यांची पाचशे ते हजार आहे त्या पाचशे ते हजारमध्ये वरच्या पाचशेला दहा टक्के कर भरावा लागणार आहे आणि ज्यांची पंधराशेपर्यंत घरं आहेत त्यांना वरच्या पाचशेला हजार फुटासाठी वीस टक्के भरायला लागणार आहेत. अशा तऱ्हेने हे नियमितीकरण होऊन त्यांच्या त्यांच्या नावाने त्यांच्या त्यांची सातबारे तयार होतील. आता की महापालिकेची पाणीपट्टी थकबाकी दोन हजार तेवीस पर्यंतची जवळजवळ त्रेसष्ट कोटी होती, त्यातला वीस कोटी हा व्याजाचा विषय होता आणि त्रेचाळीस कोटी हा मुद्दल होता. ते व्याज वरचा माफ करून त्रेचाळीस कोटी जर एक रकमी लोकांनी भरली आपापली घर पाणीपट्टी तर ते वरचं दंड आणि व्याज त्यांना माफ मिळणार आहे. या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये आपण जी घरपट्टी आहे त्याचा विषय पण करून घेणार आहे.
गेले आठ नऊ वर्ष आमचा हा लढा चालू होता. सर्वप्रथम मी सुधीरदादा गाडगीळ यांचा आभार मानतो की त्यांच्यामुळे आज आमच्या या लढ्याला यश आलं आहे आणि झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचे घराचे स्वप्न पूर्ण होणार आहेत. त्यामुळे सर्वप्रथम मी सुधीरदादांचा आभार आणि अभिनंदन देतो आणि आपल्या ह्या सर्व झोपडपट्टी वाशांना हे आनंदाची बातमी आहे की सुधीरदादांनी जो शब्द दिलता तो शब्द पाळून त्यांनी दिलेला शब्द खरा असतो हे आणखी एकदा जाणीव करून दिली. त्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने सुधीरदादांचा मी जाहीर सत्कार करणार आहे.
आज काय केलं?
आज आम्ही सुधीरदादांना हार आणि पेढे चारून आनंद उत्सव साजरा केला.